आतापर्यंत माझं एकूण टोटल साडे अकरा एकर सीताफळ झालेलं आहे. पूर्ण हा सुरत मार्केटला घेऊन जातो आणि त्याचं उत्पन्नही चांगलं आहे. एकरी आम्हाला सगळं खर्च वगैरे वजा जाता पन्नास हजार रुपये हे एकरी सीताफळाचं उत्पन्न आम्हाला मिळतं. आणि जरी त्याची मेहनत अजून वाढवली तर ते थोडंसं सत्तर हजारापर्यंत जाऊ शकतं उत्पादन.
पारंपरिक शेती आणि उत्पादन आणि उत्पादन खर्च यात ताळमेळ बसत नव्हता, म्हणून मी सीताफळाकडे वळलो आणि या सव्वा एकरमध्ये मला सीताफळामधून पासष्ट ते पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात.
नमस्कार मित्रांनो, Vavar News twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून यशस्वी होणाऱ्या शेतकऱ्यांच्या यशोगाथामध्ये आज आपण पाहणार आहोत सोयगाव परिसरातील प्रसिद्ध सीताफळ शेती आणि सीताफळाच्या उत्पादनातून आपले उत्पन्न वाढवणाऱ्या शेतकऱ्यांचे मनोगत. सीताफळ हे कोरडवाहू फळपीक असून पूर्वी केवळ डोंगरात येणारे हे पीक गेल्या काही वर्षांपासून शेतीमध्ये घेतले जात आहे. सोयगाव आणि परिसरातील सीताफळांना आज राज्यातच नव्हे तर राज्याबाहेर देखील मोठ्या प्रमाणात मागणी होताना दिसून येते. या पिकाचे उत्पादन घेऊन येथील शेतकरी त्याचे ग्रेडिंग आणि पॅकिंग करून हे सीताफळ विक्रीसाठी वाहनातून गुजरात येथील सुरत येथे घेऊन जातात. मराठवाडा आणि खानदेशच्या सीमेवरील सीताफळांचा एक वेगळा ब्रँड निर्माण करणाऱ्या सीताफळ उत्पादक शेतकऱ्यांचे मनोगत आज आपण पाहूया.
नमस्कार, मी सीताफळ उत्पादक शेतकरी डॉक्टर नाना पायघन, सोयगाव. माझी बाग मी ही पंधरा वर्षापूर्वीची लागवड माझी दोन हजार चारमध्ये मी लागवड केली आणि त्यापासून मग मी सुरुवात केली. अगोदर चार एकरचा टप्पा हा माझा झालेला आहे. त्यामध्ये मी पंधराशे झाड संख्या माझी आलेली आहे आणि मी स्वतः सीताफळ उत्पादक त्याचा अनुभव घेतल्यानंतर मी ते परत अजून विचार केला आणि मी तशी तशी हळूहळू दरवर्षी दोन दोन एकरची सीताफळ लागवड वाढवलेली आहे. आतापर्यंत माझं एकूण टोटल साडे अकरा एकर सीताफळ झालेलं आहे आणि मी स्वतःच सीताफळ तोडणी आल्यानंतर सीता स्वतः सीताफळ उत्पादक असल्यामुळे मी विक्रीसुद्धा स्वतः करतो आणि सुरत हे आमचं मार्केट आहे. सुरतला म्हणजे भरपूर माल कटण्याची क्षमता जी आहे ती सुरत ह्या मार्केटमध्ये असल्यामुळे आम्ही इथून गाडीद्वारे आम्ही तो माल पूर्ण हा सुरत मार्केटला घेऊन जातो आणि त्याचं उत्पन्नही चांगलं आहे. एकरी आम्हाला सगळं खर्च वगैरे वजा जाता पन्नास हजार रुपये हे एकरी सीताफळाचं उत्पन्न आम्हाला मिळतं. मेहनत कमी आणि उत्पन्न त्या मानाने चांगलं आहे. एकरी पन्नास हजार रुपये म्हटलं तरी भरपूर त्याचं उत्पन्न झालं आणि जरी त्याची मेहनत अजून वाढवली तर ते थोडंसं सत्तर हजारापर्यंत जाऊ शकतं उत्पादन. तर आम्ही आता यावेळेस केला प्रयोग, तर ते थोडंसं आम्ही आता अजून नवीन नवीन पद्धतीचे आम्ही थोडंसं उपक्रम त्यात राबवत आहे. तरी आमचं उत्पादन कमीत कमी आणि जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये पर एकर या हिशोबाने आम्ही त्याला धरून चालतो. सगळा खर्च वजा जातात, निव्वळ नफा आमचा हा पन्नास हजार रुपये आहे. सगळं मार्केटिंग करून वगैरे सगळं मेहनतीचा खर्च हा वजा करून आम्हाला तेवढं उत्पादन हे त्यातून मिळायला लागलं आहे. त्यामुळे सीताफळ लागवड करायला हे फार सोपी आणि चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. पाण्याची बचत फार होते त्याच्यामध्ये. पाणी आम्ही जोपर्यंत माल असतो तोपर्यंत पाणी देतो त्याला, नंतर त्याला पाण्याची काही गरज नसते. कमी पाण्यात येणारी ही जात असल्यामुळे बालानगर म्हणून ही गावरान जात आहे आणि याचं उत्पादनही चांगल्या प्रकारचं आहे. स्वाद आणि देखणं हे सीताफळ असतं, त्यामुळे मार्केटलासुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये त्याची मागणी वाढत चाललेली आहे. मागणी वाढत असल्याकारणाने आम्ही लागवड त्याची वाढवलेली आहे आणि त्याचं बाकी पिकांपेक्षा उत्पादन हे आम्हाला चांगलं सोयीस्कर वाटल्यामुळे त्याची मेहनत कमी आहे, त्या दृष्टिकोनातून चांगले लागवड करायला काही हरकत नाही. आता आमच्या शिवारामध्ये म्हणजे आम्ही सोयगावमध्ये राहत असून हा सोयगावचा भाग, सोयगाव, गलवाडा, वेताळवाडी हे तीन गावाच्या शिवारामध्ये लागवड ही भरपूर प्रमाणात झालेली आहे आणि इथून मार्केट आम्हाला सुरत असल्यामुळे इथून साडेतीनशे किलोमीटर आहे, तर दोन तीन शेतकरी मिळून हे गाडीचा लोड पण पूर्ण होतो आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ही लागवड केलेली आहे. बाकी पिकापेक्षा याचं उत्पन्न आम्हाला सोयीस्कर वाटल्यामुळे, चांगलं वाटल्यामुळे हे फार छान प्रकारचे हा शेती करण्याचा व्यवसाय म्हणून आम्ही त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आमचा बदललेला आहे. त्यासाठी सीताफळाची लागवड करणे हे फार सोयीचे ठरणार आहे शेतकऱ्यांना. त्याच्याकडे वळण्याचा दृष्टिकोन हा आता आमच्याकडे तरी शेतकऱ्यांनी बरंचसे त्याच्या लागवड वगैरे करून त्याचा उपभोग घेत आहे. तर त्यामुळे हे सर्वच शेतकऱ्यांनी थोडं हळूहळू फळबागाकडे वळण्याचा दृष्टिकोन ठेवायला हवा, कारण याचा आणि त्यातले त्या सीताफळ हे फार परवडेबल आहे. पाणीही कमी, मेहनत कमी, उत्पन्नही चांगल्या प्रतीचं जर घेतलं तर भावही चांगला मिळतो, उत्पन्नही वाढतं त्यामध्ये. त्यामुळे याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमच्या एरियातील जे शेतकरी वर्ग आहे त्यांचा हा संपूर्णपणे बदलून गेलेला आहे आणि लागवडही भरपूर होत आहे. मार्केटिंग स्वतः आम्ही शेतकरी स्वतः करतो, त्यामुळे आमची बचत फार होते याच्यामध्ये. कारण जो व्यापारी वर्ग असतो, व्यापारी वर्ग असतो त्याचा जो टक्केवारीचं प्रमाण आहे ते कट होऊन जातं आणि सोयीस्कर आहे आमचं. त्याचं सुरत मार्केट हे एकदम इझिली आहे. पूर्ण माल तिथं जात असल्या कारणाने गाडी टाकल्यानंतर फोनवर कॉन्टॅक्ट होऊन त्याचं सगळं उत बिल वगैरे सगळं आम्हाला त्याच गाडीमध्ये ते पाठवून देतात. त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी याच्याकडे वळणं फार सोयीचे आहे आणि पाणी कमी लागतं त्याला, वातावरणाचा फारसा काही फरक पडत नाही त्याच्यावर. कमी दिवसाचा कालावधीमध्ये त्याचा एक ते सव्वा महिन्यामध्ये त्याचा माल तोडणीवर येऊन जातो, त्यामुळे त्याच्यात जास्त लक्ष देण्याचं काम नाही. फक्त एवढं आहे की त्याची कटिंग थोडीशी मे महिन्यामध्ये करावं लागते, तेवढं एक आठ दिवस दिले म्हणजे ते पूर्ण आमचं चार सहा एकरचं जो क्षेत्र आहे त्याची कटिंग आम्ही करून घेतो एक पंधरा दिवसामध्ये. तर त्याचं थोडंसं दुर्लक्ष आपण करता येणार नाही, कारण सीताफळाकडे वळणं फार गरजेचं झालेलं आहे. पाणी कमी असतं, मेहनतीमध्ये जास्त उत्पादन मिळतं येतं आपल्याला.
धन्यवाद.
नमस्कार, मी अरुण श्रीराम सोहनी. आज इथून जवळच असलेले पद्मश्री कविवर्य नाधो मानोर यांच्या प्रेरणेतून आज मी जवळपास सव्वा एकरमध्ये पंधरा बाय बाराची लागवड सीताफळाची केलेली आहे. पारंपरिक शेती आणि उत्पादन आणि उत्पादन खर्च यात ताळमेळ बसत नव्हता, म्हणून मी सीताफळाकडे वळलो आणि सीताफळाची लागवड केली. गेल्या अठरा वर्षामध्ये सव्वा एकरमध्ये मी सोयाबीन आणि कपाशी हे आंतरपीक घेत आलेलो आहे. या आंतरपिकाची आणि सीताफळाची तुलना केली तर या आंतरपिकामध्ये मला सव्वा एकरमध्ये पंधरा ते वीस हजार रुपये मिळतात आणि या सव्वा एकरमध्ये मला सीताफळामधून पासष्ट ते पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. मार्केटिंगसाठी आम्ही सुरत हे चांगलं मार्केट आम्हाला वाटलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही स्वतः मार्केटिंग न करता गुत्तेदारी पद्धतीने काही व्यापारी आहे त्यांना देतो आणि जवळपास आज ते सुरतला घेऊन आम्हाला मोबदला देता. आणि ही पद्धत बरेचसे लोक काही स्वतः जाऊन सुरतला सीताफळ विकता. सुरतला विकण्याचं कारण एक की सोयगावचे सीताफळं हे खूप प्रसिद्ध आहे आणि ते सुरतचं मार्केटमध्ये सोयगावच्या सीताफळांची वाट बघत असता, म्हणून आम्ही सीताफळचं मार्केट सुरतच निवडलं. सीताफळ पीक घेण्याचं कारण एकच आहे की पारंपरिक पद्धतीने मी आतापर्यंत जे पीक घेत होतो त्या पिकाच्या तुलनेतून सीताफळं हे पिकास कमी पाणी, कमी खर्च आणि उत्पन्न जास्त आणि मजुरी अभावीसुद्धा आम्ही कंटाळून गेलो होतो, म्हणून सीताफळाला मजूर हे कमी लागता. म्हणून आज मी नवीन लागवड माझ्या शेतामध्ये दीड एकरामध्ये जवळपास पाचशे झाडाची लागवड आज नवीन केलेली आहे. आणि माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की असे पिकं जर आपण घेतले तरच शेती पुढं परवडेबल राहील.
आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vavar News twenty four या यूट्यूब चॅनेलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. तसेच बेल आयकॉनची घंटी वाजवायला देखील विसरू नका. धन्यवाद.